ज्याचं नाव आहे लाल किल्ला. किल्ल्यामध्ये येऊ नाही शकणार, तो डायरेक्ट खाली पाण्यात पडेल.
नमस्कार मंडळी, सो हा आहे आग्र्याचा लाल किल्ला. हा किल्ला ताजमहलपासून अगदी दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच या किल्ल्यावरती भरतपूर, लोधी, मुघल आणि मराठा राज्यांनी राज केले होते, पण शेवटी ब्रिटिशांनी इथे सुद्धा कब्जा केला होता.
हॅलो एव्हरीवन, आता आपण आलो आहोत आपल्या फोर्थ डेस्टिनेशनला, ज्याचं नाव आहे लाल किल्ला. म्हणजे हा आग्र्यातला लाल किल्ला आहे. याचं अगोदरचं जे नाव होतं ते किल्ला हे मुबारक होतं, पण ते नाव आता चेंज करून ह्यांनी आता सध्या तरी लाल किल्ला ठेवलेला आहे, जो आग्र्याचा आहे, दिल्लीचा नव्हे. तर आता आतमध्ये काय काय आपण डिस्कवर करूया, चला. आणि हो, याची एंट्री फीज आहे पन्नास रुपये पर पर्सन. ही जी जागा आहे ना मोकळी किल्ल्याच्या आणि याच्यामध्ये ह्याच्यामध्ये अगोदर पाणी असायचं, जेणेकरून कोण कोणत्याही शत्रूने अटॅक केला तर तो डायरेक्ट किल्ल्यामध्ये येऊ नाही शकणार, तो डायरेक्ट खाली पाण्यात पडेल म्हणून ही जागा बनवलेली असते. प्रत्येक मोस्टली प्रत्येक किल्ल्यामध्ये असते ही जागा.
तसेच या किल्ल्यामध्ये औरंगजेबने त्याच्या पित्याला म्हणजे शहाजहानला आठ वर्ष कैद केले होते. तसेच या किल्ल्यामध्ये मा महाराणी जोधाबाई यांचे मंदिर आणि स्वयंपाकघर सुद्धा आहे.
ही एंट्री आहे, entry gate, Agra fort gate.
शहाजहानच्या वेळेस अमरसिंग राठोड नावाचे एक कमांडर होते आणि त्यांनी सोळाशे चव्वेचाळीसमध्ये या पंच्याहत्तर फूट उंच किल्ल्यावरती झेप घेतली होती आणि त्यांनी शहाजहानला खूप युद्धसुद्धा जिंकवून दिले होते. म्हणूनच या पहिल्या गेटचे नाव जे आहे ते अमरसिंग राठोड असे दिले आहे. आणि मंडळी, दुर्दैवाने हाच तो किल्ला आहे जिथे औरंगजेबने छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांना फसवून कैद केले होते. ही तीच जागा आहे आणि इथे ते जेलसुद्धा अजूनपर्यंत स्थित आहे.
तर तिथून आत आल्यानंतर हा आहे दुसरा प्रवेशद्वार. ह्याला नवादखाना सुद्धा म्हणले जाते. जेव्हा ही राजा महाराजे लढाई जिंकून येत असत तेव्हा इथे त्यांचे ढोल नगाडे वाजवून स्वागत केले जात होते आणि वरती असलेल्या झरोख्यांमध्ये त्यांच्या दास्या नृत्य करून त्यांचे स्वागत करत असत व फुलांचा वर्षाव करून देखील स्वागत करत असत. तर आता दुसऱ्या दरवाजातून सुद्धा आत आल्यानंतर इथे एक गल्ली दिसते तुम्हाला. सो ही गल्ली जी आहे ही स्पेशली दुश्मनांकरिता बनवली होती. म्हणजेच इथून जर चुकून एखादं दुश्मन आत आलं किंवा त्यांनी प्रयत्न केला आत येण्याचा, तर ह्या गल्लीच्या ज्या उंच भिंती आहेत त्याच्यावरतून त्यांच्यावरती गरम पाण्याचा सडा किंवा दगडांची दगडफेक जी आहे ती करत असत. सो मंडळी, हा जो किल्ला आहे तो बादशाह अकबर ह्याने बांधला होता, म्हणजे सुरुवात केली होती बांधायला. पण ह्या किल्ल्याला संपूर्ण बांधून तयार होण्याकरिता पंच्याण्णव वर्षाचा कालावधी लागला होता. सो ह्या दरम्यान जे आहेत या किल्ल्याला चार मुघल बादशांचे हात लागलेले आहेत. आणि ह्या किल्ल्याला जे आहेत मेनली दोन गेट आहेत. फर्स्ट गेट म्हणजे ज्या गेटमधून आपण आत आलोत तो आहे मेन गेट, आणि सेकंड गेट जो आहे तो सध्या आर्मी यूज करते. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. या किल्ल्याचा जो बराचसा जो भाग आहे तो आता सध्या आर्मीच्या अंडर आहे, इंडियन आर्मीच्या अंडर. सो इथे जी आहे अर्धा जो भाग इंडियन आर्मी जे आहे ते ऑपरेट करते आणि बाकीचा जो पार्ट आहे तो टुरिस्टसाठी वगैरे ओपन आहे. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की हा किल्ला एवढा मोठा आहे, तर ह्या किल्ल्याचा केवळ पंचवीस टक्केच भाग जो आहे तो पर्यटकांसाठी खुला आहे. तरीसुद्धा या किल्ल्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत आतमध्ये ज्या तुम्ही Explore करू शकता. आणि तुम्ही जर आग्र्याला आला असेल तर ताजमहल सोबत तुम्ही तुमच्या बकेट लिस्टमध्ये हा Agryacha killa जो आहे तो नक्की व्हिजिट करा, नक्की भेट द्या. आणि ह्याचे जे टायमिंग्स आहेत सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे आणि प्रत्येक मंडेला बंद असतं.
आणि इथेच किल्ल्याचा हा आहे पहिला महाल, जो हिंदू आणि राजस्थानी शैलीने बांधला आहे, जो राजा अकबर याने त्याच्या मुलासाठी बनवला होता. आणि तिथूनच पुढे गेल्यानंतर हा तुम्हाला खाली दिसेल जहांगीरचा बाथ टब आहे, जो अखंड एका दगडापासून बनवला गेला होता आणि ज्याचं वजन तीन हजार किलो आहे. जहांगीरच्या मामाने त्याच्या पहिल्या वाढदिवसाला त्याला ह्या टबमध्ये पूर्ण हिरे मोती भरून गिफ्ट करून दिला होता. असे म्हणतात की या महालामध्ये जे आहे जहांगीरची बेडरूम, त्यांचा रंगमहाल, जोधा राणीची जी रसोई आहे म्हणजे किचन, जोधा राणीचं हिंदू मंदिर, हे सगळ्या गोष्टी आतमध्ये आहेत किल्ल्यामध्ये. तर जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तसं तुम्हाला त्या गोष्टी इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल, त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ जो आहे पूर्ण एंडपर्यंत बघावा लागेल. सुंदर आणि नक्षीदार कामाने बनवलेला हा एरिया हा खूप प्रसिद्ध एरिया होता किल्ल्याचा, कारण इथे जे काही सण किंवा फेस्टिवल्स जे काही होते ते इथे सगळे सेलिब्रेट केले जायचे राजाच्या द्वारे. आणि वरती तुम्ही हा जो मध्ये झरोका बघताय ज्याच्यावरती छत्री आहे, तिथे बरोबर छत्रीच्या खाली राजा बसत असत, त्याच्या बाजूला त्याच्या दोन राण्या बसत असत. आणि इथे जे आहे त्यांच्या दासींद्वारा नृत्य वगैरे करून जे काही सण आहेत, समारंभ आहेत ते साजरी केले जात असत. त्यामुळे ह्या महालाला जे आहे मुख्यतः रंगमहालच्या नावाने सुद्धा ओळखले जाते. आणि तिथेच पुढे लेफ्ट साईडला महाराणी जोधा हिचे मंदिर सुद्धा होते. म्हणजे त्या मंदिरामध्ये एकेकाळी राधाकृष्ण आणि त्याच्यासोबत अनेक हिंदू देवी देवतांची पूजा जी आहे आरास केली जायची. तर इथे महालाच्या जेव्हा फर्स्ट फ्लोअरवरती तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला तिथे जागोजागी अशा खिडक्या वगैरे दिसतील, झरोके बनवलेले. तर हा आहे इथला विविंग पॉईंट. तर तुम्ही जसं ह्याच्यातून झाकून बघितलं की तुम्हाला इथे कळत असेल, दिसत सुद्धा असेल की ताजमहाल एकदम समोर तुम्हाला दिसतोय नजरेच्या, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की ताजमहालपासून अगदी दोन ते अडीच किलोमीटरवरतीच हा किल्ला आहे, त्यामुळे तो नजारा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि ही जी जागा आहे ह्याला झरोका महाल सुद्धा म्हणलं जात होतं, कारण ह्या एरियामध्ये खूप सारे झरोके वगैरे बनवलेले आहेत त्याकरिता. तर इथे थोडंसं बाहेर आल्यानंतर तुम्हाला इथे एक मॅजिक विंडो दिसेल. म्हणजे ती विंडो जी आहे तुम्हाला इकडे कळेलच बघितल्यानंतर की ही जी विंडो आहे ज्याला झरोक्यांचा आकार दिलेला आहे, ती विंडो तुम्ही जेव्हा आतल्या साईडून बघता तेव्हा ती विंडो तुम्हाला पूर्णपणे बंद दिसते.
आणि तीच विंडो तुम्ही जेव्हा मागच्या बाजूला जाल ऑपोजिट साईडला, तर ती विंडो पूर्ण तुम्हाला ओपन दिसते. तर हे का असतं, तर हे त्यांचा व्हेंटिलेशनचा एक पार्ट होता त्या काळातला, हे त्यासाठी आहे, पण हे आपल्यासाठी हे मॅजिकच आहे. हा शहाजहानचा महाल होता. तर ह्या शहाजहानच्या महालाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या ज्या भिंती आहेत आतमधून दोन दोन फूट अशा पोकळ आहेत, ज्याच्यावरती पाण्याच्या वॉटर टँक्स बांधलेले आहेत, ज्याने ते पाणी जे आहे ते पूर्ण भिंतींमध्ये स्टोअर होत असत आणि हा जो रूम आहे पूर्ण महालाचा सगळ्यात थंड रूम मानला जात असत. बादशाह शहाजहानला दोन मुली देखील होत्या. एकीचं नाव होतं जहानारा आणि दुसरीचं नाव होतं रोशनारा. त्या दोघींचे जे पॅलेस आहेत ते अगदी सेम सेम दिसतात आणि अगदी समोरासमोर आहेत. जहानाराचा आणि रोशनाराचा जो पॅलेस आहे त्याचं जे टोक आहे घुंगटचं ते पूर्णपणे सोन्याने बनवलं होतं. पण त्यानंतर जेव्हा इंग्रज आले होते त्यांनी ते पूर्ण सोनं जे आहे ते लुटून नेलं आणि आता सध्या तांबा लावून गेलेले आहेत. तर मंडळी, इथे वरतीच मुमताज महाल सुद्धा आहे आणि तो महाल जो आहे तो पूर्ण ओरिजिनल काचाने डेकोरेट केला होता. तर लोक जी आहेत ती काचा काढून नेत असत, त्यामुळे गव्हर्नमेंटने सध्या तरी ते बंद केलेलं आहे. आत जाण्यासाठी तुम्हाला प्रवेश नाहीये. आणि तिथूनच पुढे गेल्यानंतर हा, अ, पुढे लागतो आपल्याला शहाजहान आणि मुमताजचा बेडरूम. आणि हा जो रूम आहे तो अख्ख्या किल्ल्यामधील सर्वात महागडा रूम आहे, कारण रूममध्ये एकशे आठ किलो सोन्याचा उपयोग केला होता. आणि इंग्रजांनी जे आहे या किल्ल्याला एकदा येऊन पूर्ण आग लावली होती आणि त्याच्यात जे वितळलेलं सोनं वगैरे होतं ते घेऊन ते फरार झाले होते. सो आता इथे तुम्हाला ही जी लोकांची गर्दी दिसतीये ना, ती गर्दी कशाकरिता असेल सांगा बघू. जाऊ द्या, मीच सांगते. तर ही जी गर्दी आहे ती इथली स्पेशल जेल जी आहे ती बघण्याकरिता इथे लोकांनी गर्दी केलेली आहे. म्हणजे ही तीच जागा आहे जिथे शहाजहानला औरंगजेबने म्हणजे त्याच्या मुलाने आठ वर्ष पूर्ण कैद करून ठेवले होते. आणि ह्या टॉवरला जे आहे, या जागेला जॅस्मिन टॉवर सुद्धा म्हणलं जातं. तर, अ, शहाजहानला जेव्हा कैद केलं होतं तर त्याला या महालाच्या बाहेर जाण्याकरिता अजिबात परमिशन नव्हती. सो इथेच लागूनच वरती तुम्ही इकडे बघ-, बघू शकता की एक जागा दिसेल तुम्हाला ज्याला दिवाने खास असे म्हणले जाते. म्हणजे त्याला भेटायला आलेले किंवा कोणते दुसरे इतर राजा जे कोणी असतील त्यांची जी काही मीटिंग होत असेल, भेटागाठी होत असतील, ती या जागेतच होत असत.
तर ही आहे अंगुरी बाग. जहांगीरला वाईन पिण्याचा खूप शौक होता, तर ह्याच ठिकाणी त्याच्या ज्या दासी आहेत त्या द्राक्षाची के-, शेती करत असत आणि ह्याला लागणारी जी लाल माती होती ती स्पेशली काश्मीरहून मागवली जात होती त्याकरिता. तर आपण आता फिरत फिरत किल्ल्याच्या खालच्या बाजूला आलेलो आहोत. तर एकंदरीत हा पूर्ण किल्ला फिरल्यानंतर तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की हा किल्ला जो आहे गव्हर्नमेंटने किंवा इथल्या लोकांनी इतका छान मेंटेन केला आहे, अजिबात कचरा वगैरे नाही आहे. तर तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्ही पण ह्याची काळजी करा की तुम्ही कचरा वगैरे कोणताच करणार नाही. तर हा आहे मीना बाजार. इथे बाहेरून व्यापारी येत असत व्यापार करण्याकरिता. तर ही जी जागा आहे तिला दिवाने आम असे म्हणले जात असत. तर इथे मुघल काळामध्ये तीस फूट भली मोठी सोन्याची साखळी असायची, ज्याला आदिले जंजीर सुद्धा म्हणलं जायचं. सामान्य जनतेला जेव्हा पण काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी ह्या साखळीला येऊन वाजवायचे ह्या, अ, पूर्ण ह्याच्यामध्ये. तर ते, अ, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते राजाद्वारे किंवा त्यांचे जे, अ, इतर सेनापती असतील त्यांच्याद्वारे सॉल्व्ह केले जात असत. आणि इथे मधोमधच बरोबर राजा बसत असत आणि त्याच्या बाजूला जे नेहमीप्रमाणे ठरलेले त्याच्या दोन राण्या बसत असत. मंडळी, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ही तीच जागा आहे जिथे आपल्या राजाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबने दिवाने खासमध्ये न बोलवता दिवाने आममध्ये बोलवलं होतं आणि त्यांच्यासोबतच शंभूराजे व हिरोजीसुद्धा होते. त्यांना शेवटच्या रांगेत उभा करून अपमानास्पद अशी वागणूक दिली होती. त्यानंतर त्यांना धोक्याने नजरबंद सुद्धा करण्यात आले होते. पण हरकत नाही, फक्त तीन ते चार महिन्याच्या कालावधीतच महाराजांनी तिथे त्याच्याच कैदामध्ये राहून औरंगजेबाच्या नाकाच्या खालून फुलांच्या टोकरीमध्ये बसून तिथून ते पसार झाले होते. तर किल्ल्यामध्ये एंटर करण्याच्या अगोदरच रोडच्या पलीकडे म्हणजे मेन गेटच्या अगदी समोर छत्रपती शिवाजी महाराज यांची छानशी प्रतिमा जी आहे ती उभारण्यात आलेली आहे. सो, अ, तुम्ही कधी पण ति-, तिथे जर व्हिजिट केलं तर शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायला तुम्ही विसरू नका. सो असा काही होता आमचा एक्सपिरियन्स, अ, किल्ल्यावरचा. आणि इथे आरामात तुम्हाला दोन ते तीन तास लागून जातील आणि तुम्हाला जर जास्त Explore करायचं असेल तर तो तुमच्या वेळेवरती डिपेंड आहे. तर, अ, किल्ला कसा वाटला, जर तुम्ही ह्याच्या अगोदर इथे भेट दिली असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला तुमची मतं कळवा. सो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन डेस्टिनेशनवरती नवीन स्टोरीसोबत. तोपर्यंत stay tuned and thank you.